हाय, आज आपण आलो आहोत लिटिल बर्ड्स डे केअरला व्हिजिट द्यायला. चला तर बघूयात आतमध्ये कसं आहे सगळं. पूर्ण माहिती आपण आतमध्ये आपण बघू शकता की मुलं खेळतात. इथे वयाचं काही लिमिटेशन नाही आहे, सगळ्या वयाची मुलं आहेत, सगळे एन्जॉय करतायत. तर मग बघूयात आपण एक्झॅक्टली डे केअर किती मोठं आहे, इकडे काय काय फॅसिलिटीज आहेत. मुलांना खेळायला इथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. बघा, मुले इथे आली तर अजिबात बोर होणार नाहीयेत. इथे एवढं मोठं असून पुन्हा आता आपण वरती पण बघणार आहोत. वरती पण पूर्ण डेकेअर आहे. तिकडे काय काय आहे पाहू शकता. इथे किती मस्त आहे, क्लीन आहे, कुठेही घाण नाही आहे, एकदम क्लीन, व्यवस्थित, सिस्टमॅटिक सगळं ठेवलेलं आहे. रूम सुद्धा मोठा आहे. मु- मुलांना तुम्हीच प्रोव्हाइड करता का जेवण वगैरे सगळं?
हो, काहींना करतो, काहींना टिफिन आहे.
घराहून टिफिन असतं. ओके. इथे बरीच लहान मुलं आहेत का?
स्टाफ.
ओके. हा स्टाफ रूम आहे, बघू शकता तुम्ही. हे किती वर्षाच्या मुलांसाठी तुम्ही?
सहा महिन्याच्या मुलासाठी, एक वर्षापासून.
सहा महिन्याचे, म्हणजे इथे आपण सहा महिन्याच्या मुलांपासून डे केअरला ठेवू शकतो. इथे एवढ्या छोट्या लहान मुलांपासून सुविधा आहे.
इथे मुलांना खेळण्यासाठी टेंट हाऊस आहे.
इथे लहान मुलांना खेळण्यासाठी हे छोटंसं घर म्हणू शकतो आपण ह्याला, टेंट. इथे काय असतं?
ही छोट्या मुलांची रूम, स्लीपिंग आहे.
छोट्या मुलांची रूम. ओके
झोपण्यासाठी दुपारी झोपतात इथे. टी व्ही आहे, टी व्ही टायमिंग असतो.
ओके.
मुलांसाठी कूलर आहे.
अच्छा, मुलांसाठी कूलर आहे, टी व्ही आहे, लहान मुलांना झोपण्यासाठी सगळं सुविधा आहे.
फॅन, कूलर, टी व्ही आहे. झोपण्यासाठी वेगवेगळ्या.
इथे झोपण्याचा काही टायमिंग वगैरे आहे?
हा, दुपारी दोन ते चार झोपतात.
दोन ते चार इथे झोपण्याचा टायमिंग आहे त्यांचा.
दोन तास झोपतातच मुले.
दोन तास कंपल्सरी झोपवतात हे पाहू शकता तुम्ही.
हा. इकडे छोटे मुले झोपतात रूममध्ये.
ही ही रूम छोट्या मुलांसाठी आहे स्पेशली. इथे फक्त छोटी मुले झोपतात. आता आपण चाललोय मोठ्या मुलांच्या रूममध्ये. ही रूम पहा, ही रूम मोठ्या मुलांची आहे. इथे किती एजपर्यंत मुलं झोपतात?
इथे झोपतात पाच वर्षाच्या पुढची मुलं झोपतात इथे.
तीन वर्षाचे, पाच वर्षाचे.
तीन वर्ष, पाच वर्ष. रूम मोठी आहे, पाहू शकता. जसं नाव आहे तसंच डेकेअर पण छान आहे.